तर मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत, आमचा नटे समाजाचा भावकीचा गोंधळ असतो. तर बघा सगळे मंडळी तयार झाले, आमच्या मित्रपरिवार सगळे इकडे बसलेत. अक्षय हे आमच्या सिस्टर आहेत सगळे. हे बघा सगळे चालू. हा आमचा राजवीर ब्रदर जो पुढे बसलाय, हे बघा तुम्ही बघू शकता त्याला. तर आम्ही आता इकडून धानकोलीवरून धानकोलीला चाललोय. आमचं गाव सुकोंडी आहे. आता सुकोंडीमधून आम्ही निघालोय. आताचे 11 वाजलेत, एक 11:30 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही. तर बघा चाललोय आम्ही. तर बघा पुढे कंटिन्यू करा ब्लॉग.
तर गाईज, आता आपण लोक
राजीव बोल.
गोंधळला चाललोय. तर धानकोली गावमध्ये.
धानकोली गावमध्ये
तर आता मी कॅमेरा पकडलाय.
तुम्ही फ्रंटचा लुक बघू शकता रोडचा.
तुम्ही फ्रंट रोडचा लुक बघू शकता.
भरपूर ऊन आहे बाहेर. राजवीर
भरपूर ऊन आहे, झाडं खूप आहेत.
आंबे पण भरपूर आहे.
हा, आणि आंबे पण खूप आहेत.
हे बघितलं, लवकर या. आता चालू झाला जस्ट, म्हणजे एवढं काय हे नाही, आताच चालू
छान घर मोठे.
अरे नाही,
झाला,
हा नवीन घर आहे इकडे.
आता देव बाहेर काढायला टायमिंग बघ, आता देव बाहेर काढते.
आताच झाले चालू. म्हणजे मम्मी बाथरूमात होतो, मला फोन आला तुझा.
अरे आता घरा बिरा घेण्याचा कार्यक्रम.
तर आता पहाडी इलाका बघा किती मस्त आहे.
1000 रुपये देत आहे आम्हाला पार्टीसाठी.
सॉरी हो पैसा ऐसा नहीं बात नहीं करवानी.
तिकडे बघा.
ड्रायव्हरला पकडून ऍक्च्युली 7 बसतात, पण एक्स्ट्रा एकट्या मध्ये आहे ना, प्रत्यक्षात 2 सीटा असतात इनोवाला. आता नवीन वाला समजलं ना. एक
पाना आणखी पाहिजे हो.
तर आता दादा नारळ आणायला जातोय.
कॅश देतो.
हा माझ्या पण घे.
तीन ना.
हा ते
3 नारळ.
हा तुमचा एक आणि आमचं 3 नारळ, 5 पाण्याच्या इकडं.
15 पानं.
हा करायला हे केलंय बोल.
कान खाडी मंदिर.
हे दीदी
ग्राम पंचायत आहे कानसडी वाडी आहे.
तो नारियल घेतात बघ, दाखव नारियल कोण घेतोय.
अच्छा, हे पंचायत पण आहे. दादा नारियल घेतोय.
नारियल घेते नाही, नारळ घेते.
बस एवढा छोटे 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 राजू क्लिप घे.
कोकोनट
जय मावशी, हाय बोल.
हे आमच्या मावशी, जया
हाय.
हे आमच्या मावशी.
मावशी.
गोगल काढ, गोगल काढ.
हा काय.
तर आता आपण लोक पेप्सी पितोय.
मौज करत करत जायचा.
अक्षय इकडे पाठी बघ, पाठी दाखव राजवीर. हे बघ सगळे पेप्सी खात आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
सगळे दुधाची मस्त मस्त पेप्सी पितात,
दुधाची नाही, दह्याची.
याद आ गए.
दहीची.
बचपन के दिन.
दही दूध मिक्स.
ए सॉन्ग
तर आता आम्ही लोक पेप्सी पित होतो आणि आम्ही लोक हे जी पिशवी दिसते ना त्याच्यात टाकतोय सगळा कचरा. आम्ही लोक गाव प्रदूषित नाही करत आहे.
आणि ती प्लास्टिकची जी आहे ती आम्ही परत बनवतो परत नवीन.
आता आपण लोक गोंधळलाच भेटूया.
मसला की होट्या
मग एकच ठेवूया.
हा, एकच ठेवू, मग एक मार्गी होईल ना.
हा, अलग अलग.
हा, बरोबर.
पण हे उचललं की जेवायला बसतात.
जेवायला बसतात, बरोबर.
मग गडबड आहे.
इथे ओट्या नाही भरत आपण ते.
मला पण तेच वाटतं.
नारळ ठेवा फक्त, हा तो नारळ ठेवा, हलवू नका. हा ठीक आहे.
बाकी तुम्ही शूटिंग करू शकता, पण आपण जे बलिदान देतोय हे शूटिंग
हा नाही, माहिती आहे मला, ते टेन्शन नाही.
हा, जरा एक मिनिट थांबा. परत नाही यायचा. झाला, आला आता. आता कोण ना?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे सर्व माणसं जमा झालेली आहेत. आता थोड्याच वेळात गोंधळ होईल आणि बघा तुम्ही पुढं ब्लॉग कंटिन्यू करा.
तेलाची बाटली बाहेर दिली की आम्ही त्याच्या टोपात काढली, त्याच्यामध्ये काय केलं, त्यांना असं वाटतं दुसऱ्या टोपात ते बाटलीचं तेल आहे, पण ते गोमूत्र होतं, ते त्यात होतं.
जरा बाजूला, जरा जरा.
पहिला तेलाने भरलेला टोप आहे, त्यांना असं वाटलं की आणखी याच्यात तेल टाकूया, दुसरी बाटली होती ती गोमूत्र ती गोष्ट
बाहेर दे त्यांना पाहिजे.
मी इकडे आलो, त्याच्यानंतर कार्यक्रम झाला.
हे बाहेर बाहेर घे.
पण टाकतो तुम्ही लोक लांब पण होते ते. छोटी छोटी होती.
तुमचा काय
12:30.
कोण तुम्ही?
माझा शर्ट कुठे आहे रे?
तुम्हाला.
Ready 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 to wear.
इथे दिवा पेटवू का? एक दिवा पेटवून ठेवू इकडे.
नाही नाही, दिवा पेटवून नाही घ्यायचा आपल्याला आता. नाही नाही, हे आहे ना.
पुढून समोरून.
हो, समोरून समोरून, मेन दरवाजा नाही.
चला दादा पुढे.
Hello hello hello, जय श्रीराम. आता नटे परिवार तर्फे सर्व आलेल्या सर्व नटे परिवार आलेल्या सर्व भावकीचं स्वागत आहे, सुस्वागतम. थोड्याच वेळात गोंधळाला सुरुवात होत आहे. आपल्या भैरी भवानीचा थोड्याच वेळात गोंधळ चालू होत आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
देवाऱ्याला लावा, ही समय लावा, दोन्ही पण समय लावा.
समय माचीस आहे ना तुमच्याकडे? समय लावा तुम्ही.
आता आतमध्ये तुम्ही देवाची पूजा केली ना, अशा पद्धतीने इथे बाहेर पूजा करायची आहे. फुलांनी पाणी सोडायचं, हळद कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, तांदूळ व्हायची, घाट उपर करायची, खोबऱ्याच्या वाटीला संकल्प सोडायचा, देवाला नमस्कार करायचा, साईडला व्हायचं.
तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ जरा, ते बघ.
लग्नीवाले जे जोडपे आहेत, जोड्याने त्याने देवासमोर पूजा करून घ्यायची आहे. जशी आतमध्ये पूजा केली जोड्याने, त्याच पद्धतीने आता अंगणामध्ये देवाला समोर पूजा करायची आहे. फुलांनी पहिल्यांदा तांब्यात समोर पाणी ठेवलेलं आहे, ते पहिल्यांदा फुलांनी पाणी सोडायचं, हळद कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, तांदूळ व्हायची, देवाला घाट दुपार करायची आणि खोबऱ्याची वाटी
दुसरे एक तांबे आणलेत ना इथे, तांबे पाठवलं, पाणी कमी पडलं तर त्याच्यातून टाकून घ्या आतल्या साईडला. आता ते काय करायचं?
लवकर लवकर हो, लवकर लवकर.
काका जरा साईड वा.
लवकर.
काकी नाही. होय.
माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं, पाहुणी गोड गालात हसवलं, खंडेरायाला प्रेमात फसवलं. पाहुणी गोड गालात हसवलं.
माझ्या मल्हारीला प्रेमात फसवलं, पाहुणी गोड गालात हसवलं, खंडेरायाला प्रेमात फसवलं.
चंदनपुराला.